साल काम काम आणि नुसतं काम. जेव्हा बघावं ते या कंपनीचं काम. डोकं अगदी पागल व्हायची वेळ आली आहे माझी. डोकं असं सुन्न होत आहे माझं. काम नुसतं काम. नाही <laughs> नाही उत्तम नाही. जर तुला या कंपनीचा मालक व्हायचा असेल, जर तुला या संपत्तीचा मालक व्हायचा असेल आणि जर तुला या घरचा जावई व्हायचा असेल तर काम तर करावंच लागेल ना रे. अरे उत्तम, काम तर तुला करावंच लागेल. मी या घरचा होणारा भावी जावई आहे, तुझ्या रचना मॅडमचा होणारा नवरा. साल्या उत्तम अभ्यंकर आहे मी, उत्तम अभ्यंकर. मनोहर देशकरचा एकुलता एक भाषा. आणि साल्या तू दमडीचा नौकर या उत्तमला दम देतोस. साल्या तुझी हिंमत तरी कशी झाली रे? हा? मनोहर देशकर या उत्तम अभ्यंकरचा मामा. अरे वाटलं होतं मामा आपल्या शब्दाच्या बाहेर नाही, पण साला मामा हे तर छाणून पाणी पितोय. पण नाही मामा नाही, आपण तुझाच भाषा उत्तम अभ्यंकर. अरे काही झालं तरी या संपत्तीचा मालक मी आणि फक्त मीच होणार. रचना मॅडम कुठं कॉलेजला गेला होता वाटतं.
मी कुठे का जाईना, तू विचारणार कोण?
म्हणजे होणाऱ्या बायकोला एवढा विचारण्याचा अधिकार नाही का मला?
कोणता अधिकार? कोण तुझी बायको? मी? हे कदापि शक्य नाही.
का शक्य नाही? हे बघ, मी तुझा सक्का मेवणा आहे, सक्का मेवणा. आणि हा तसाही तुझ्या या सर्व कंपनीचा कारभार मी सांभाळतोय. मी
होय, सांभाळतेस ना. अरे त्याकरिता महिन्याला पगार सुद्धा मोजून देतेत माझे बाप्पा तुला. फुकट कारभार सांभाळत नाहीस. आणि हो, एवढंच नाही तर तुला राहण्यासाठी गावाबाहेर बंगला सुद्धा बांधून दिलाय. अरे मग जा ना, तिथंच राहा ना. कशाला आलास तू माझ्या इथे?
मग आपल्या लग्नाचं काय? आपल्या लग्नाचं काय?
अरे लग्न लग्न लग्न. माझ्या पप्पाच्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका नोकराची ही रचना कदापि लग्नाला तयार नाही.
ए पप्पा मला वचन दिलं त्याचं काय?
हे बघ, माझ्या पप्पानी वचन दिलं असेल, मी दिलेला नाही. आणि हो, हा पुन्हा विषय तू माझ्यासमोर काढायचा नाही, नाहीतर
नाहीतर काय करणार आहेस तू माझं? काय करणार आहेस तू? हे बघ, तुझ्याकडे आणि मामाकडे बघून मी इथं आलोय, नाहीतर तुझ्या बापापेक्षा भक्कळ पैसा कमवला असता मी. लक्षात ठेव, काही झालं तरी लग्न तुझ्याशीच करणार, बायको तुलाच करणार.
ए, अरे तुला तर मी माझे सँडल साफ करायला नोकर सुद्धा ठेवणार नाही, मिस्टर उत्तम अभ्यंकर.
हे साले आत्ताची पोर या उत्तम अभ्यंकरला दम देत आहे, या उत्तम अभ्यंकरला. ए रचना, तुम्हाला पूर्णपणे ओळखलं नाहीये. काया नागाची जात आहे मी, काया नागाची जात, आणि तू साल्या माझ्या फाण्यावर पाय ठेवलाय. अरे हा उत्तम अभ्यंकर तुला असा दंश करणार की तू जीवनातून कधी उठशील याचा पत्ताही लागणार नाही, कारण उत्तम अभ्यंकर आहे मी. अभ्यंकर बोले तो महाभयंकर. जातोय जातोय ना मामा. अरे तू काय आम्हाला नोकरीवरून काढणार? अरे थुंकतोय मी तुझ्या या नोकरीवर. आणि एक गोष्ट लक्षात ठेव मामा, तुला सत्य माहीतच झालाय तर मग ऐक ऐक मामा मनोहर देशकर, अरे मी पण तुझाच भाषा आहे, उत्तम अभ्यंकर. अरे मी पण बघतो तुझी कंपनी माझ्याशिवाय कशी चालते ती. अरे बरबाद केल्याशिवाय सोडणार नाही तुला. अरे पैशासाठी मी स्वतःच्या जन्मदात्या आईला सोडलं नाही तर तू काय चीज आहेस, तू काय चीज आहेस मामा? अरे बरबाद करून सोडीन तुला आणि भिकेचा कटोरा देईल तुझ्या हातात. कारण माझं पण नाव आहे उत्तम अभ्यंकर, आणि अभ्यंकर बोले तो महाभयंकर. जावई मामाचा, माझ्या मोठ्या कामाचा सारा मनोहर देशकर मला नोकरीवरून काढून एक एक पैशाला मोहताज केला. या उत्तम अभ्यंकरला एक एक पैशासाठी मोहताज केलास ना. अरे असा जाळ फेकलाय, बापा तुझा जावई कसा अलगद माझ्या जाळ्यात बसलाय.
साला मनोहर देशकर, नाही तुझ्या या जावयाचा उपयोग करून तुझ्या तुझ्या बर्बाद केलं ना, तर नाव सांगणार नाही उत्तम अभ्यंकर म्हणून. साल्या माझ्याशी पंगा घेतो या उत्तम अभ्यंकरशी. अरे बघ बघ मी तुला कसं बर्बाद करतो आणि भिकेचा कटोरा तुझ्या हातात देतो. अरे अरे असाच एक एक सदस्य मी माझ्या जाळ्यात अलगद अडकवतो आणि तुझ्या परिवारात असं तांडव घडवतो ना, कारण माझं नाव आहे उत्तम अभ्यंकर आणि अभ्यंकर बोले तो महा भयंकर.